नमस्कार प्रेक्षकांनो, मी पंकज पडवळ महासंगम न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आजचा विषय आहे सुसंस्कृत संगमनेरची ओळख नशेचं माहेरघर बनू बघत आहे का? खरं जर पाहायला गेलं तर संगमनेर हे एक ऐतिहासिक गाव आहे. प्रवरा आणि म्हाळुंगीच्या संगमावरती बसलेलं एक छोटंसं गाव, परंतु कष्टकरू लोक आणि फुलवलेली शेती, त्याच्यामुळे बाजारपेठ ही फार समृद्ध आहे. त्यामुळे संगमनेरचं नाव संपूर्ण राज्यात पोहोचलं आहे. खरं जर पाहायला गेलं तर संगमनेरची ओळख ही ऐतिहासिक असून छत्रपती शिवरायांचे वडील म्हणजे स्वराज्य संकल्पक छत्रपती शहाजी महाराजांनी पेमगिरीच्या किल्ल्यावर स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवलेली आहे. हे सुद्धा संगमनेरचं एक ऐतिहासिक महत्त्व आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात येथे अनेक विचारवंत घडले, लेखक घडले. त्याचप्रमाणे क्रांतिकारकांनी क्रांतीची प्रेरणा घेऊन स्वातंत्र्य लढ्यात फार मोठे योगदान दिलेले आहे. ते देखील संगमनेरचा एक सुवर्ण काळच म्हणावं लागेल. त्यानंतर आमदार बाळासाहेब थोरात हे गेली 40 वर्ष राज्याच्या राजकारणात फार महत्त्वाच्या पदांवरती काम करत आहे. त्यांच्यामुळे येथील शैक्षणिक संस्था, दूध संघ, साखर कारखाना हा नावारूपास आलेला असून संपूर्ण राज्यभर संगमनेरचा एक दबदबा निर्माण झालेला आहे. असं संगमनेर असताना एक वर्षापूर्वी संगमनेरमध्ये फार मोठी उलथापालथ झाली. जे बाळासाहेब थोरात 40 वर्ष एक हाती सत्तेत होते, त्यांना सत्तेतून पाय उतरवावं लागलं. जायंट किलर म्हणून आमदार अमोल खताळ हे तालुक्याचे भाग्यविधाते झाले, परंतु त्यानंतर मात्र संगमनेरची ओळख बदलू लागलेली आहे. गेल्या एक वर्षभरात गुन्हेगारीच नाही तर अंमली पदार्थांची तस्करी फार मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. आजचा आपला तोच विषय आहे, सुसंस्कृत संगमनेरची ओळख नशेचं माहेरघर बनते का? त्याचं कारण देखील तसंच आहे. आमदार अमोल खताळ हे आमदार म्हणून निवडून जरी आले असले तरी त्यांच्यासाठी हा कार्यकाळ फार अवघड सिद्ध होऊ लागलेला आहे. त्याचं कारणही तसंच आहे, अंमली पदार्थांची वाढती तस्करी आणि त्यातून तयार होणारी गुन्हेगारी. आत्ताच तुम्ही 3-4 दिवसांपूर्वी बघितलं असेल, सुकेवाडी परिसरात जवळपास 5 क्विंटल गांजा जप्त करण्यात आला. त्यातील प्रमुख आरोपी तुषार पडवळ उर्फ दमल्याला काल पोलिसांनी अटक देखील केलेली आहे. त्याच रात्री गोल्डन सिटी परिसरात सुमारे 35 किलो गांजा जप्त करण्यात आला व आरोपींना अटक देखील करण्यात आली. ही झाली गेल्या 2 ते 3 दिवसांमधली घटना. परंतु काही दिवसांपूर्वी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या निवासस्थानाजवळच म्हणजे शिवाजीनगर परिसरातच एका तरुणाला ड्रग्जची विक्री करताना अटक करण्यात आली. त्याच्याकडून देखील मोठ्या प्रमाणावरती ड्रग्ज पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यापूर्वीच शहरातील एक तरुण ड्रग्जच्या इंजेक्शनची विक्री करत होता, त्याला सुद्धा पोलिसांनी अटक करून ताब्यात घेतलेलं आहे. अशा घटना संगमनेरमध्ये वारंवार घडत आहे.
यावरती आमदार अमोल खताळ हे विधानसभेत हिवाळी अधिवेशनात सातत्याने आवाज उठवताना दिसून येत आहे. काल सुद्धा आमदार अमोल खताळ यांनी मागणी केली होती की या तस्करांवर मोठ्या प्रमाणावरती तस्करी सुरू असून यांच्यावरती कारवाई करणं गरजेचं आहे. आमदार अमोल खताळ त्यांची बाजू मांडताना दिसून येतात, परंतु दुसरीकडे आमदार अमोल खताळ बोलताना हे देखील सांगतात की ही गुन्हेगारी काही एका वर्षात तयार झालेली नाहीये. तुम्ही जे 40 वर्ष पेरलंय तेच आता उगवलंय आणि ते छाटायचं काम मी स्वतः करतोय. परंतु बाळासाहेब थोरातांनी हे सर्व आरोप नाकारत सांगितलं आहे की मी संस्कृत राजकारण केलेलं असून संगमनेरला डाग लागू दिलेला नाही, परंतु एका वर्षात संगमनेरमधील गुन्हेगारींनी संगमनेरचं नाव अगदी बदनाम केलेलं आहे. खरं जर बघितलं तर यात सर्वसामान्य नागरिकांचं मात्र हालच होत आहे, कारण लहान लहान मुलं या व्यसनांना बळी पडत आहे. अगदी खुलेआम टपरीवरती अशा पदार्थांची विक्री सर्रास होताना आढळून येते. मग पोलीस यात बघ्याची भूमिका घेताय का? आणि जर हो तर पोलिसांवरती नक्की दबाव कोणाचा आहे? आता लोकप्रतिनिधी तर आवाज उठवताना दिसून येत आहे, परंतु स्थानिक नागरिक मात्र या परिस्थितीला वैतागलेले आहेत. आता संगमनेरकरांनी ठरवायचं यात नक्की चूक कोणाची, स्थानिक लोकप्रतिनिधींची, पोलिसांची की बघ्याची भूमिका घेणाऱ्या सर्वसामान्य नागरिकांची? अशाच नवनवीन अपडेटसाठी महासंगम न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. महासंगम न्यूज, खुलासा सत्य असत्याचा.